नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
कागलमध्ये रंगणार रविवारी उरुसानिमित्त शाहू साखर पुरस्कृत कुस्तीचा फड. प्रथम क्रमांकासाठी भिडणार महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी माऊली कोकाटे. कागल येथे गहिबीनाथ पीर उरुसानिमित्त रविवारी भव्य कुस्ती मैदान होणार आहे. श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना पुरस्कृत होत असलेले हे मैदान ऐतिहासिक यशवंत किल्ला सांगाव नाका येथे दुपारी 3 वाजता होईल. यामध्ये प्रथम क्रमांकासाठी महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील व उपमहाराष्ट्र केसरी माऊली कोकाटे यांच्याविरुद्ध लढत होणार आहे. तर दुसऱ्या क्रमांकासाठी महाराष्ट्र चॅम्पियन श्रीमंत भोसले विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन हनुमंतपुरी यांच्यामध्ये लढत होणार आहे. शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांच्यासह मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हे मैदान दुपारी 3 वाजता होईल. शाहू साखर कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या संकल्पनेतून गहिनीनाथ गैबीपीर उरुसानिमित्त या कुस्ती मैदानाचं आयोजन केलं जातं. त्यांच्या पश्चात शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांच्या प्रोत्साहनातून या मैदानाचं आयोजन केलं जात आहे. त्यामुळे लोप पावत असलेल्या कुस्तीला केलेली एक चालना मिळत आहे. देशातील नामवंत पैलवान या लढतीत या मैदानासाठी उतरणार आहेत. त्यामुळे या मैदानाकडे कुस्ती शौकीनांचं लक्ष लागून राहिलं आहे. या मैदानातील अन्य लढती अशा आहेत: रोहन रंडे मुरगुड विरुद्ध प्रदीप ठाकूर सांगली, मोहन पाटील सांगा विरुद्ध अजय शेंडगे टिटवे, ऋषिकेश पाटील बानवी विरुद्ध विश्वचरण सोलंकर गंगावेस, राम कांबळे यळगुड विरुद्ध श्रीनाथ टिकवले शहापुरी, प्रतीक म्हेत्रे राशिवडे विरुद्ध सूरज पाटील मोतीबाग, विनायक वास्कर शाहू साखर विरुद्ध निशांत पाटील मोतीबाग, स्वप्नील शेंडे शाहू साखर विरुद्ध सचिन महागावकर मोतीबाग यासह नेमलेल्या इतर 225हून अधिक कुस्त्या या मैदानात होणार आहेत. कागलकरांच्या उत्साहावर फिरले पावसाचे पाणी. कागलचे ग्रामदैवत गैबीनाथ उर्फ गैबीपीर दर्ग्यात उरूस गेली 2 दिवस सुरू आहे. शुक्रवारी दुपारी अचानक ढगफुटी सदृश पावसाने जोरदार हजेरी लावली. पाळणे व अन्य मनोरंजनाच्या साधनासह खेळणी यांचा आनंद लुटणाऱ्या शौकीनांच्या उत्साहावर पावसाचे पाणी फिरलं. येथील गैबीपीर बाबांचा उरूस गेली 2 दिवस सुरू आहे. दिवाळी व उरूस एकत्र येत असल्याने कागलकरांचा उत्साह वेगळाच असतो. उत्सवाच्या निमित्ताने मोठमोठे पाळणे, खेळणी तसेच स्टॉल, सांस्कृतिक कार्यक्रम यांची रेलचेल सुरू असते. मात्र शुक्रवारी दुपारी 3 वाजल्यापासून पावसाने हजेरी लावली. धो धो धुतल्याने शौकीनांच्या उत्साहावर पाणी फिरलं. पाळणे, ब्रेक डान्स, जम्पिंग व इतर मनोरंजनाची साधने बंद ठेवावी लागली. त्यांच्या उत्पन्नावर चांगलाच परिणाम झाला. उत्सवाच्या निमित्ताने आलेले स्टॉलधारकांनी आपले छोटे छोटे तंबू मारून निवासाची सोय केली होती.
त्यातच पाणी शिरलं, त्यामुळे उत्पन्नही नाही, राहायची सोयही नाही. या द्विधा मनस्थितीत ते चांगलेच अडकले. पावसाने आलेल्या संकटात स्टॉलधारक, बाहेरगावाहून आलेले व्यापारी, विक्रेते यांची चांगलीच अडचण झाली. काळभैरी रोडवरील माजी नगराध्यक्ष रामदास शिवाजी कुराडे यांच्या बंद घराचा कडी कोयंडा अज्ञात चोरट्याने तोडून घरात प्रवेश करून 13 लाखांच्या सोने, चांदी, हिरे व रोख रकमेवर डल्ला मारल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसातून मिळालेली माहिती अशी की अज्ञात चोरट्याने घरात प्रवेश करून 80,000 किमतीच्या देवांच्या दोन चांदीच्या प्रत्येकी अर्धा किलो वजनाच्या मूर्ती, 4 लाख किमतीच्या हातातील सोन्याच्या 5.5 ग्रॅम वजनाच्या चार बांगड्या 1,60,000 रुपये इतक्या किमतीच्या, गळ्यातील सोन्याची चैन 2 तोळे वजनाच्या 1,60,000 रुपये, गळ्यातील मणी मंगळसूत्र 2 तोळे तसेच 1,60,000 रुपयाचे कानातील दोन जोड कर्णफुले 2 तोळे वजनाचे 1 लाख रुपये किमतीची हिऱ्याची एक अंगठी आणि 80,000 रुपयेची हिऱ्यातील कानातील एक जोड कर्णफुले व रोख 500 रुपये 60 नोटा 30,000 रुपये असा एकूण 12,50,000 रुपयेच्या सोने, चांदी, हिरे व दागिन्याच्या रोकडवर अज्ञात चोरट्याने डल्ला मारल्याने शहरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. पोलीस गस्त घालण्याची मागणी शहरातून होत आहे. येथील पोलीस ठाण्यात रामदास कुराडे यांनी चोरीची फिर्याद दाखल केली असून पुढील तपास उपनिरीक्षक पल्लवी पवार या करत आहेत.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.